नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मला तुमच्याशी एका गंभीर विषयावर बोलायचं आहे. बघा, आत्ताच्या आत्ता आपल्या इथे किती मुलींवर बलात्कार झाले. एका त्या मंदिरामध्ये त्या ताईंवर बलात्कार झाला, त्यांनी तर तो पुजाऱ्यांनीच केलेला. म्हणजे आपण देवाचं रूप त्या पुजाऱ्यामध्ये बघतो आणि त्या पुजाऱ्यांनीच असं केलं म्हणजे हे किती भयानक गोष्ट आहे. आणि दुसरा त्या मुलीवर झाला जी मेडिकल शिकत होती. आणि आता तर म्हणजे अगदी लाजीरवाणीच गोष्ट आहे की शाळेतल्या दोन चिमुकल्या मुलींवर बलात्कार झाला, म्हणजे ही पण किती म्हणजे अगदी लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि जर शाळेतच असे प्रकार जर घडत असतील, मग आपण आपल्या मुलांना शाळेत पाठवायचं की नाही, हा प्रत्येक आईवडिलांच्या मनात पडलेला हा प्रश्न आहे की आपली मुलं जर शाळेतच सुरक्षित नसतील तर आपण कुठल्या हिशोबाने आपण आपल्या मुलांना शाळेत पाठवायचं. आता माझीही एक मुलगी आहे, मग मनामध्ये आता एक भीतीच निर्माण झाली की आपली मुलं जर शाळेत सुरक्षित नसतील तर आपण आपल्या मुलांना शिकवायचं की नाही. सरकारला माझी एक कळकळीची विनंती आहे की लाडकी बहीण योजनेपेक्षा सुरक्षित बहीण योजना चालू करा, की ज्यामध्ये मुलींची छेड जरी काढली तरी त्याच्यावर कठीणातली कठीण कारवाई करण्यात येईल आणि बलात्कार करणाऱ्याला तर भर चौकातच फाशी दिली किंवा त्यांना भर चौकातच गोळ्या झाडा, अशी एखादी योजना चालू करा, म्हणजे त्यांच्या मनात भीती निर्माण होईल. कारण आता त्यांच्या मनात भीतीच नाही मिळत, म्हणून तर आत्ताच्या आत्ता हे इतके प्रकार घडले. आत्ताच्या आत्ता एवढे 3-4 मुलींवर बलात्कार झाला, म्हणून सरकारने आता ठोस पाऊल उचलण्याची गरज आहे. बलात्कार प्रकरणी आरोपी भेटला की त्याच्यावर केस करून तारीख, तारीखवर तारीख, तारीखवर तारीखच चालू असते आणि ती बिचारी बलात्कार झालेली मुलगी त्याला कंटाळून आत्महत्या करते आणि मरून जाते, तरी शेवटी तिला न्याय मिळत नाही. म्हणून सरकारला एक विनंती आहे की आम्हाला लाडक्या बहिणीला 1500 रुपये नाही दिले तरी चालतील, पण तुमच्या लाडक्या भाचीला न्याय मिळवून द्या, त्या नराधमाला फाशी द्या आणि तुमच्या लाडक्या भाचीला न्याय द्या. हीच आमच्या सगळ्या बहिणींची तुम्हाला कळकळीची विनंती आहे सरकारला. जर एका दिवसात सरकार बदलू शकते, एका दिवसात नोटबंदी होऊ शकते, मग एका दिवसात बलात्कार करणाऱ्याला शिक्षा का होऊ शकत नाही? माझा हा व्हिडिओ बघणाऱ्या सर्वांना विनंती आहे की तुमचं काय मत आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा.